मी डॉक्टर राजेंद्र गाजूल, संतोषी माता गोशाळा अध्यक्ष. दरवर्षीप्रमाणे वसुबारस हा सण दीपावलीचा पहिला दिवस म्हणून मार्कंडे उद्यानात या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो. विविध जातीचे पाच प्रकारचे गाई गाय आणि वासरू आपण हा मार्कंडे उद्यानामध्ये सर्व शहरातील सर्व नागरिकांना पूजासाठी सोयी व्हावा म्हणून एक उद्दिष्ट आम्ही गेल्या दहा वर्षापासून या मार्कंडे उद्यानात करत असतो. लोकांच्या भरभरून याला प्रतिसाद मिळतो आम्हाला. गाईला आजच्या दिवशी गाईला आम्ही दूध वगैरे काढत नाही. गाईचा दुधापासून बनवलेली वस्तू कुठलाही पदार्थ आज आम्ही वर्ज्य म्हणून मानतो आम्ही. आणि विशेष म्हणजे गोशाळेत या वसुबारसला आजूबाजूच्या शहरातले अनेक नागरिक गोपूजन करण्यासाठी या ठिकाणी एकत्र येतात आणि एक सणासारखा आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो आम्ही.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.